मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस गट क आन्सर की आली आहे, सेकंड आन्सर की का फायनल आन्सर की येईल, फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि स्किल टेस्टसाठी पात्र विद्यार्थ्यांची लिस्ट लागणार आहे. बिफोर that तुम्ही फॉर्म भरत असताना हा एक मुद्दा नीट बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल, बृहन्मुंबई या क्षेत्रासाठी, या प्राधिकरणासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तिथे सर्व्हिस देण्यासाठी, पोस्ट घेण्यासाठी, तर तुमच्यासाठी महत्त्वाचा हा मुद्दा आहे. बृहन्मुंबई या विभागामध्ये काही आरक्षण आरक्षित जागांना किंवा काही आरक्षित उमेदवारांना आरक्षण मिळत नाही, मिळणार नाही असा त्यांनी त्याच ॲडमध्ये म्हणजे मुख्य परीक्षेच्या ॲडमध्ये उल्लेख केला आहे. तो आपण जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्व परीक्षेला पण उल्लेख आहे, मुख्य परीक्षेला पण उल्लेख आहे. बिफोर that तिकडे जाण्याच्या पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं गट क दोन हजार चोवीस म्हणजेच कंबाईन दोन हजार चोवीसची बॅच आपली चालू झाली आहे. गट ब आणि गट क साठी पूर्व परीक्षेची बॅच फक्त चार हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आहे आणि मुख्य परीक्षेची बॅच फक्त सात हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. इग्नाइट अकॅडमीचा ॲप लगेच डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खाली नंबरवरती कॉल करून माहिती घ्या. आता यामध्ये एक नोटिफिकेशन बघा, हे गट क मुख्य परीक्षेचं नोटिफिकेशन दोन हजार तेवीसचं, हे जे तेवीसचं नोटिफिकेशन आहे त्यामध्ये पॉईंट जो आहे six point six point two point four six point two point four ह्यामध्ये प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त दोन आणि पदवीधर अंशकालीन तीन कर्मचारी यांच्याकरिता असलेले आरक्षण तसेच आरक्षण तसेच सोयी सवलती या केवळ बृहन्मुंबई क्षेत्राबाहेरील, बृहन्मुंबई सोडून म्हणजेच काय, बृहन्मुंबई क्षेत्राबाहेर म्हणजे काय, बृहन्मुंबई सोडून इतर शासकीय कार्यालयातील लिपिक टंकलेखक संवर्गासाठीच लागू असणार आहे. म्हणजे लिपिक टंकलेखक यासाठीच सेपरेट हा उल्लेख त्यांनी केलेला आहे. सो बृहन्मुंबई सोडलं तर उरलेले जेवढेही प्राधिकरण आहे या ठिकाणी तुम्ही जर चॉईस केलं असेल तर तुम्हाला नक्कीच या आरक्षणमधून तुम्हाला पोस्ट मिळणार आहे. पण बृहन्मुंबईला जर तुम्ही घेतला असाल तर बृहन्मुंबईसाठी तुम्हाला आरक्षण नाही आहे. तुम्ही ज्या कास्टमधून बिलॉंग करतात त्या कास्टमधूनच तुम्हाला पोस्ट मिळणार आहे, आरक्षित जागा नसतात. सो हा एक मुद्दा नीट लक्षात घ्या. त्याबद्दल सोयी सुविधा म्हणजे काय दिलं आहे, एकतर पहिले काय तुम्हाला दिलं आहे, एज लिमिट ही सुवि सुविधा दिली आहे. नंतर दुसरं काय, फीजमध्ये तुम्हाला सवलत दिलेली आहे. आता तुम्ही फॉर्म भरलाय ठीक आहे, हरकत नाही, पण एज, फीज आणि तिसरं असेल काय, आरक्षण. हे ज्या गोष्टी आहेत ना ह्या तुम्हाला या बृहन्मुंबईसाठी आरक्षित नसणार आहे. कुणासाठी? फक्त तीन प्रवर्गासाठी. कोणते तीन प्रवर्ग? पहिला भूकंपग्रस्त, दुसरा सॉरी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि पदवीधर अंशकालीन. बाकीच्यांना ॲज it is आहे, त्याच्याबद्दल त्यांनी काय उल्लेख केला नाहीये. सो ह्या तीन प्रमुख उमेदवारांना इथे आरक्षण मिळणार नाही. तुमच्या जागा ह्या त्या कॅटेगरीमधनं भरल्या जातील, याच्यामधनं त्या जागा नसणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. जाता जाता परत एकदा सांगतो, इग्नाइट अकॅडमीकडनं दोन हजार चोवीस कंबाईन बॅच चालू केलेली आहे. पूर्वची बॅच वेगळी आहे, पूर्व आणि मुख्यची बॅच पण वेगळी आहे. दोघांच्या फी अतिशय कमी ठेवलेल्या आहे. आपण लवकरात लवकर ॲडमिशन करता बॅच चालू झालेली आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये आहे. फीज फार कमी. इग्नाइट अकॅडमीचा ॲप डायरेक्ट डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा काही अडचण आहे तर ह्या नंबरवरती कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, धन्यवाद.